आता आपण कोणकोणते क्वेश्चन रॉंग आहेत ते थोडं बघणार आहे. आणि ते तुम्हाला जर रॉंग वाटतात तर तुम्ही आता उद्या एकच दिवस आहे किंवा आज जर व्हिडिओ बघताय तुम्ही 18 तारखेला, तर आज एकच दिवस आहे आजचा, तर या दिवशीच तुम्ही ती चॅलेंज करू शकताय. ठीक आहे. आणि चॅलेंज करायचं असेल म्हणजे तर आज करून टाका. ठीक आहे. ह्यातलं तुम्हाला जे मोस्ट रॉंग वाटतात ते तर करून टाका. ठीक आहे, का तरच कुठेतरी क्वेश्चन डिलीट व्हायची शक्यता आहे. ठीक आहे. तर आपण बघूया कोणकोणते क्वेश्चन रॉंग आहे ते. आणि मला असं वाटतंय, ठीक आहे, मी काय म्हणत नाही की हे रॉंगच आहेत, मला जे वाटतं ते मी सांगणार आहे ॲज अ स्टुडंट म्हणून. मी काय टीचर नाही किंवा काय मला MPSCचा काही खूप अनुभव नाही, पण जे मला वाटतंय, माझे जे थोडं मला नॉलेज आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. तर बघूया आपण
कोणतं क्वेश्चन आहे. ठीक आहे, रॉंग किंवा असं डाऊटफुल कोणकोणतं क्वेश्चन आहे ते. ठीक आहे, हॅशटॅग पण होतील किंवा आन्सर चेंज होईल, पण जनरल म्हणजे मी तर म्हणेन की हे हॅशटॅगच व्हायला पाहिजेत, म्हणजे कॅन्सलच व्हायला पाहिजेत, का तर तुम्ही समजेलच तुम्हाला. तर हा इथं नाही, इथं म्हणजे सगळीकडे सुरुवात रॉंग क्वेश्चनची इथनं झाली. इथं काय म्हणालं यांनी, म्हणजे आता इथं काय झालं सांगतो मग तुम्हाला. इथं म्हणजे इथं पण इंटरप्रिटेशनच रॉंग निघते, पण थोडं पोरांनी पण थोडं इथं विचार करायला पाहिजे. इथं काय सांगितलं यांनी, रँकिंग चढत्या क्रमाने लावा. ठीक आहे, रँकिंगच लावा, चढत्या क्रमाने लावा. आता आईसलँड आहे 1 नंबरला आहे, आयर्लंड 2 नंबरला आहे, ऑस्ट्रिया 3 नंबर आहे आणि न्यूझीलंड आहे 4 नंबर आहे. आपल्याला आता समजा मी तुम्हाला साधं सांगितलं की 1 2 3 4 हे चढत्या क्रमाने लावा, तर तुम्ही कसं लावणार? पहिल्यांदा काय लावणार? 1 लावणार. ठीक आहे, इथं घेऊया, थांबा आपण इथं घेऊया. हे 1 2 3 4 हे तुम्हाला सांगितलं चढत्या क्रमाने लावा, तर तुम्ही कसं लावणार? 1 लावणार पहिल्यांदा, मग 2 लावणार, मग 3 लावणार, मग 4 लावणार. चढता म्हणजे काय, पहिल्यांदा लहान आणि नंतर मोठा, हे तर माहीत आहे. त्यामुळे इथं हा जे प्रश्न आहे इथं काय रॉंग व्हायचा हा विषयच नाही आहे, का तर सीचा आहे ना, सीचा इंडेक्स काय आहे बघा इथं 1.112 आहे. ठीक आहे, आणि जी रँक पण आहे 1. ठीक आहे, नंतर आयर्लंड आहे 2, याचा स्कोअर बी वाढत गेला आहे. ठीक आहे, त्यामुळे हे जर कसं आहे माहिती आहे काय, रँकिंग जसं वाढेल तसा स्कोअर वाढत जातोय, त्यामुळे हा चढता क्रम हे बरोबरच आहे. हा सी म्हणजे CABD, म्हणजे पहिल्यांदा आयर्लंड येणार, पहिल्यांदा आईसलँड येणार, का तर आईसलँड टॉपला आहे, त्यामुळं आईसलँडचा स्कोअर आहे सगळ्यात जास्त आहे, सगळ्यात कमी आहे. आणि ज्याचा म्हणजे जो सगळ्यात पीसफुल आहे त्याचा सगळ्यात स्कोअर कमी आहे असा आहे, म्हणजे हे 1.1 आहे. मग इथं काय येणार, पहिल्यांदा 1.1 येणार. ठीक आहे, त्यानंतर हे 1.3 आयर्लंड आहे, ह्याचा 1.3 येणार, म्हणजे सी नंतर ए येणार, नंतर बी येणार, ऑस्ट्रिया येणार, कळलं काय, 1.112 येणार, आणि नंतर सगळ्यात जास्त स्कोअर कोणाचा आहे, न्यूझीलंडचा आहे, तर ह्यो 1.3 आहे, तर हा लास्टला येणार. तर असा येऊ ए CABD. त्यामुळे हा इथं प्रश्न रॉंग व्हायची काय, म्हणजे मला तर असं वाटत नाही की इथं काय चुकीचा विषय आहे, कळलं का. हे काय काय पोरांना किंवा ज्यांना हे असं माहीत नाही की स्कोरिंग असं होते, तर त्यांना ते वाटते उलटं केले असेंडिंगचं डिसेंडिंग, पण तसं काय नाही आहे, हे बरोबरच आहे.
क्वेश्चन बघा,
राजस्थान राज्याचा साक्षरता दर सर्वात कमी इतका होता. आता इथं स्टेटमेंटच हे चुकीचं आहे की राजस्थानचा सगळ्यात लोवेस्ट नाही आहे, तर बिहार आहे इथं लोवेस्ट. ठीक आहे, तर मी प्रूफ देत बसत नाही, तर तुम्हाला तर हे माहीतच असेल. आता मी प्रूफ माझ्या लॅपटॉपला आहेत सगळे प्रूफ. ठीक आहे, तर तिकडं आहे ती, आता ती मी इकडं परत घेत नाही. त्यामुळं इथं हे उत्तर आहे, हे म्हणजे स्टेटमेंटच चुकीचं आहे प्रश्न, राजस्थान लोवेस्ट, त्यामुळे हे डिलीटच व्हायला पाहिजे. तर ह्यात काय असं वेगळं होणारच नाही की इथं बिहार करा मग राजस्थानचाच तुम्ही सांगा. एक तर तुम्ही इथं प्रश्न चुकीचा दिला, ह्या राजस्थान ह्या लोवेस्ट, इथं जर तुम्ही म्हटलं की त्या क्वेश्चनचं इंटरप्रिटेशनच चुकीचं होते. स्टुडंट आहे तो ए स्टुडंट आहे, ह्याचं इंटरप्रिटेशन वेगळं निघणार, बी आहे ह्याचं वेगळं निघणार, मग एचं उत्तर वेगळं असणार, बीचं वेगळं असणार, असं असणार. आता मी इथं मला तेच कन्फ्यूज झालतो की मी म्हटलो याचं जर सर्वात कमी राजस्थानचं तर नाही आहे, मग तरी पण मी म्हटलो सगळ्यात कमी जे आहे ते मारूया, म्हणजे मी ए मारलं यातलं. ठीक आहे, हे माझं उत्तर. आणि मी ते डोक्यात धरून हे ठेवलेलं की सगळ्यात दर कमी आहे तर हा कमी असेल असं काहीतरी केलं होतं मी, पण मला हे माहीत होतं की राजस्थान नाही आहे इथं. ठीक आहे, आणि इथं वेळ पण खूप गेला होता. अजून पण आता तुम्ही म्हणाल ह्यात एवढं काय लहान चूक आहे. आता इथं बघा, हे प्रश्नात काय विचारले, कोणतं विधान चुकीचं आहे. ठीक आहे, आता इथं तुम्ही म्हणणार की ठीक आहे हे किबितू इन आसाम हे चुकीचं आहे. ठीक आहे, हे चुकीचं तर आहेच, पण हे गुहार मोठा हे पण चुकीचं आहे असं म्हणजे मला तरी वाटते का, तर हे गुहार मोठा नाही आहे, हे मोती आहे. आणि तुम्हाला पण माहीत असेल की ह्याच्या आधी पण MPSCनं म्हणजे असं थोडं छोटं मोठं बदल करून चुका केल्यातच. ठीक आहे, आता जसं की फॉरेन सेक्टरचंच प्रायव्हेट सेक्टर पुढे आन्सर दिले, आपण ते पण बघणार आहे. त्यामुळे अशा छोट्या छोट्या पण ह्या चुका आपण समजू शकतोय आणि म्हणजे या चुकांना आपण हे प्रश्न म्हणजे विधान चुकीचं आहे असं समजू शकतोय. ठीक आहे, का तर ही गुहार मोठा नाही आहे, मोती आहे. हे मोता आणि मोता ह्या शब्दाला तसं बघायला गेलं तर काय अर्थच नाही. त्यामुळे इथं पण इंटरप्रिटेशन आहे हे चुकतंय. तर जो जास्त थोडा जरा अभ्यास करतोय किंवा जो जास्त प्रत्येक स्टेटमेंट म्हणजे वाचतोय किंवा समजून घेतोय किंवा त्याचा अर्थ लावायला जातोय तोच ह्याचा विचार करणार आहे. नाहीतर बरेच जण म्हणणार की मोताचं मोती झालं एवढा काय विषय आहे, कळलं का? पण म्हणजे मला तर वाटतं की हे पण म्हणजे तसा क्वेश्चन रॉंगच आहे ह्यो, का तर ह्या दोन स्टेटमेंट चुकीचे आहेत, हे तीन पण चुकीचं आहे आणि चौथं पण चुकीचं आहे. तुम्ही हे चौथं म्हणूच शकत नाही की हे चौथं करेक्ट आहे. आणि इवन म्हणजे इथं विचारतानाच तुम्ही विचारले काय चुकीचं कुठलं आहे ते ओळखा. मग समजा कुणाचा तरी चौथ्याकडं लक्ष गेले पहिल्यांदा तर तो काय म्हणणार, हां चौथं रॉंग आहे, हे मोता नाही मोती आहे, म्हणजे इथं चुकीचं हिने केले असं, म्हणजे गडबडीत, कळलं का? त्यामुळे हे पण तसं चुकीचं आहे. पण मला आता काय मी काय बोलू शकत नाही की हे डिलीट करतील किंवा नाही, हे ठीक आहे. आणि दुसरं स्टेटमेंट तर करेक्ट आहे. समजा जर ह्यांनी विचारलं असतं की कोणतं स्टेटमेंट करेक्ट आहे आणि बाकीच्या तिन्हीमध्ये काही पण चुका करून ठेवलं असतं तर आपण एक करेक्ट काढला असतं तरी चालत होतं. ठीक आहे, म्हणजे बाकी तुम्ही काही पण चुका करा, पण इथं दोन्ही स्टेटमेंटमध्ये चुका आहेत. त्यामुळे तुम्ही आता म्हणताय की हे आसाममुळं अरुणाचल प्रदेश, पण हे मोठाचं तरी मोती आहे असं आहे, त्यामुळे हे पण चुकीचं आहे. पण आता हे काय करतात हे ह्याला MPSCलाच माहीत. ठीक आहे, त्यानंतर अजून आपण बघू पुढं.
असं खूप क्वेश्चन WRONG आहेत थोडा आणि अनफेअर कॉम्पिटिशन आहे तसं बघायला गेलं तर. का तर बघा ना तुम्ही, 100 क्वेश्चन यांना वर्षातनं नीट असं काढता येत नाहीत 100. हां, आता ह्या प्रश्नाचा तरी मराठीत तुम्ही वाचला की याचा अर्थ वेगळा निघतोय आणि इंग्लिशमध्ये वाचला की याचा अर्थ वेगळा निघतोय. इथे काय म्हटलं आहे इंग्लिशमध्ये, मी इंग्लिशमध्ये वाचलेलं, which of the following animal is not declared as a critical endangered species of reptile and amphibian of India. आता इथं दोन ह्याचं मिनिंग येतात कुठंपर्यंत, which of the following animal is not declared, which of the following animal is not declared as a critical endangered species of reptile and amphibian of India. ठीक आहे, आता हिने विचारले का बघा, हां हिने काय म्हटले एक, हिने बघा आता समजून घ्या जरा, हिने आधीच इथं काय म्हटले बघा, इथं दोन अर्थ निघतात म्हणूनच म्हणतोय तुम्हाला. इथं हिने काय म्हटलंय, ऑफ म्हटले माहिती आहे का, not declared as, हां, as critically endangered species of reptile and amphibian of India. म्हणजे हे काय म्हणतात आधी, हे रेप्टाईल आणि ॲम्फिबियन आहेत. ठीक आहे, हा एक रेप्टाईल ॲम्फिबियनचा ग्रुप आहे. ठीक आहे, ह्या ग्रुपमधला असा कोणता प्राणी आहे जो क्रिटिकली एंडेंजर्ड नाही आहे? म्हणजे ही काय म्हणतात की ह्या ग्रुपमधला प्राणी आहे तो, ह्या रेप्टाईल आणि ॲम्फिबियनमधला, आणि तो क्रिटिकली एंडेंजर्ड नाही आहे, असा ह्याचा अर्थ होतोय. म्हणजे दोन ह्याचा अर्थ होत्यात असं आहे, म्हणजे ग्रॅमॅटिकलीच इनकरेक्ट आहे. त्यामुळे हे जो आन्सर आहे हे लेदर बॅक टर्टल पाहिजे, कळलं का? का तर आता हिने दिले बेंगाल फ्लोरिकॉन, पण बेंगाल फ्लोरिकॉन ह्या बर्ड आहे असं आहे, आणि हा म्हणजे हा रेप्टाईल नाहीच आहे, रेप्टाईल आणि ॲम्फिबियन नाहीच आहे ना, रेप्टाईल आणि ॲम्फिबियन नाही आहे हे, असं आहे. आणि इथे हिने काय म्हटले, which of the following animal is not declared as critically endangered species of reptile and amphibian of India. म्हणजे रेप्टाईल आणि ॲम्फिबियन मधला कोणता असा प्राणी आहे की जो क्रिटिकली एंडेंजर्ड नाही आहे, असा हा प्रश्न म्हणतोय. ठीक आहे, पण हिने आन्सर दिले बेंगाल फ्लोरिकॉन, पण बेंगाल फ्लोरिकॉन हे आधीच काय नाही आहे, आधीच हा रेप्टाईलच नाही आहे असा आहे. त्यामुळे याचं दोन अर्थ निघतात, समजलं का बघा आता, तर बघा समजून घ्या, इथं दोन अर्थ निघतात वेगवेगळं, आणि मराठीतला तरी काय म्हणजे वेगळाच अर्थ निघतोय, म्हणजे मराठीतलं ती मलाच समजत नाही की आता कुठला याचा अर्थ घ्यायचा. म्हणजे इंग्लिशमध्ये थोडं जरा सिम्पल तरी वाटते, पण ते मराठीत असं काय शब्द फिरवा फिरवी असं वाटतंय काय, म्हणजे GSचा पेपर सोडवायला का मराठी ग्रामरचा प्रश्न सोडवायला असं वाटतंय ते. ठीक आहे, तर हा पण प्रश्न जरा डाऊटफुल आहे, म्हणजे याचं दोन उत्तर दिले तिने आणि त्यामुळे हा प्रश्न डिलीटच होणार आहे. आणि तरी पण तुम्ही रिपोर्ट करा किंवा ऑब्जेक्शन घ्या यावर, ठीक आहे, की ग्रॅमॅटिकली इनकरेक्ट आहे म्हणून आणि वेगवेगळा अर्थ निघतात. कळलं का? हे तुम्हाला ब्रॅकेट मी केले, तुम्हाला म्हणजे ह्यावरून समजलं असेल की हिने म्हटले काय, रेप्टाईल आणि ॲम्फिबियन यांच्यामधला एक प्राणी आहे जो क्रिटिकली एंडेंजर्ड नाही असा प्रश्नाचा अर्थ निघतोय तसं बघायला गेलं तर. पण बेंगाल आणि फ्लोरिकॉन हा रेप्टाईल आणि ॲम्फिबियन नाही, त्यामुळे हो हा म्हणजे ॲनिमल हा बाहेरच आहे याच्या, आणि हिने उत्तर दिले हे कळलं का? त्यामुळे इथं चूक आहे असं. याचं उत्तर दोन वेगवेगळे येतात, एक बेंगाल फ्लोरिकॉन पण येते आणि टर्टल बी येते, त्यामुळे हे चुकणारच आहे. ठीक आहे. त्यानंतर हां, आता ह्याचं पण यांनी उत्तर दिले काय, both A and B correct दिले. ठीक आहे. पण हे जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स तुम्ही जर वाचला तर आता म्हणजे मी तर वाचले त्याप्रमाणे तरी हे लेबर मार्केट त्याचा पॅरामीटर्स नाही आहे, त्यामुळे पहिलं स्टेटमेंट WRONG आहे. ठीक आहे, पहिलं स्टेटमेंट WRONG आहे तर ए गेलं आणि 3 गेलं. ठीक आहे, पण ह्यांनी उत्तर दिले काय, 3 दिले ह्यांनी उत्तर. ठीक आहे, उत्तर ह्यांनी 3 दिले पहिल्या आन्सर कीनुसार. आणि आता 3 जर गेलं म्हणजे समजा जर पहिलं WRONG असलं तर हे बी पण जनरली आपण WRONG समजतोय. ठीक आहे, का तर तुम्हाला सांगू समजावून, when the above 4 factors are considered together, inequality in women and men has adverse impact on human development index. आता हे UPSCचं स्टेटमेंट 1 आणि स्टेटमेंट 2 ते क्वेश्चन असतात माहिती आहे का, तिथं हे असलं प्रश्न असतात आणि ज्यावेळी पहिलं WRONG असते त्यावेळी दुसरं म्हणजे कसं सांगू, म्हणजे ते त्याचं ते इथं सांगता येणार नाही सोडा, पण सांगतो की हे पहिलं WRONG आहे आणि त्यामुळे दुसरं पण रॉंगच होते. ठीक आहे, किंवा त्यामुळे उत्तर इथं 4 यायला पाहिजे. ठीक आहे, का तर हिने काय म्हटलं, when the above 4 factors are considered, तर ह्याचं काय मग तेच आहे विषय इथं पण की इंटरप्रिटेशन वेगवेगळे निघते. आता मी एक इंटरप्रिटेशन काढत असणार आहे आणि जे आता तुम्ही व्हिडिओ बघताय तर तुमचं इंटरप्रिटेशन हे वेगळं येत असणार आहे, त्यामुळे हे पण थोडा ॲम्बिग्युअसच क्वेश्चन आहे. तसं बघायला गेलं तर याचं उत्तर हे 2 पाहिजे, का तर दुसरं जरी करेक्ट वाटतंय, ठीक आहे, पण काय काय स्टुडंट काय म्हणणार वरचं स्टेटमेंट WRONG आहे तर हे पण रॉंगच येणार, हे कसं करेक्ट येणार, त्यामुळे याचा आन्सर हे both A and B are incorrect, एका स्टुडंट थ्रू हे येणार आणि एक म्हणणार हे आहे, कळलं. पण MPSCचा काय पकडते त्यांचं ते नाही माहीत. ठीक आहे, त्यामुळे ह्याचं पण हा पण असाच क्वेश्चन आहे. हां, त्यानंतर शाश्वत विकास वगैरे हे ठीक आहे. तर आपण अजून पुढे बघू. तो रेजिस्टरचा पण क्वेश्चन एक आहे ना, रेजिस्टरचा क्वेश्चन. हां, तर आता ह्यात पण बरीच जण म्हणतात की वेटस्टोननुसार एक वेगळं आन्सर येते वेटस्टोननुसार, तर वेटस्टोननुसार मला वाटतं हे आन्सर येते 1. ठीक आहे, ती अशी डायग्रॅम आहे बघा, असं असं 1/2 is equal to 2/4, म्हणजे हा रेशो सेम असतोय, मग हे उत्तर काहीतरी 2 आलं. पण आता बरेच मित्र म्हणतात की नाही हे पॅरललनं काहीतरी याचं वेगळंच उत्तर येते, पण आता हे मला माहीत नाही, पण ह्या पण क्वेश्चनवर तशीच ॲम्बिग्युटी आहे. क्लिअर बजेटचा क्वेश्चन आहे की हायलाईट ऑफ the budget, आता लॉन्च ऑफ हे, आता पहिलं स्टेटमेंट करेक्ट आहे, दुसरं करेक्ट आहे, ठीक आहे, पण आता तिसरं बघा काय म्हणते, these amendments are expected to encourage foreign sector investment in nuclear power project.
तर इथं पण इंटरप्रिटेशन दोन निघू शकतात. ठीक आहे, तर इथं पण बघा, आता हे MPSCचं असं आहे की हे काय म्हणतात की म्हणजे आता ह्यांनी पहिल्या आन्सर कीनुसार आन्सर दिले AB दिले, म्हणजे तिसऱ्याला WRONG म्हटले, पण तिसरं हे WRONG नाही आहे, कळलं का? का तर तुम्हीच बघा, this amendments, आता ह्या सगळ्या अमेंडमेंट केल्या, ठीक आहे, are expected to encourage, फक्त एनकरेज म्हणते बरं का, असं म्हटलेलं नाही की ह्यांनी एनकरेज केलंच किंवा this एक अमेंडमेंट्स आर एनकरेज्ड ऑलरेडी असं म्हटलेलं नाही आहे. एक्सपेक्टेड म्हणजे एक्सपेक्ट आहे इन फ्युचरमध्ये. आणि जर तसं तुम्ही बघायला गेला तर हे न्यूक्लिअर एनर्जी मिशन आहे, ठीक आहे, तर हे 2047पर्यंत आपण इंडिपेंडंट व्हायचं आहे यासाठी आहे. म्हणजे खूप ह्याचं ब्रॉड ऑब्जेक्टिव्ह आहे, असं काही लहान म्हणजे ह्याचं ऑब्जेक्टिव्ह का लहान विजन नाही आहे, कळलं का? आणि 2047पर्यंत म्हणजे अजून पुढं 20-22 वर्ष हे ह्याच्यासाठी हे सगळी आत्मनिर्भर भारतने हे त्याच्यासाठी हे सगळं म्हणजे मिशन वगैरे लॉन्च केलेलं आहे. त्यामुळं तसं जर ते मोठं जर तुम्ही बघायला गेला तर त्यामध्ये हे छोटंसं हे म्हणते तिसरं स्टेटमेंट की this amendment are expected to encourage foreign sector investment in nuclear power project, तर हे बरोबर आहे. ठीक आहे, इथं जर समजा असा पर्याय असता की AB किंवा ABC हा पर्यायच नसता तर तुम्ही म्हणू शकत होता की सी येत नाही, ठीक आहे, किंवा हां बाबा AB उत्तर येते, पण इथं तुम्ही सी दिलाय आणि इथं सीला तुम्ही नाकारू शकत नाही की हे होणार नाही असं, त्यामुळे हे उत्तर हे ऑल ऑफ the अबावच आलं पाहिजे. ठीक आहे, आणि मी हां म्हणजे हे ऑल ऑफ the अबावच आलं पाहिजे का तर हे असं तुम्ही म्हणू शकत नाही की हे होणारच नाही, कळलं का? म्हणजे हे तुम्ही असं ते सिलॉलिझम बघा तुम्ही. आणि UPSCचं पण असंच असते की जर एनकरेज होतं आहे किंवा असं असं आहे तर हे जनरली पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहे आणि सरकारच्या ज्या योजना वगैरे किंवा स्कीमा असतात ते पॉझिटिव्हसाठीच असतात, त्यामुळे हे असं होऊ शकते. तुम्ही असं म्हणू शकत नाही की होणारच नाही किंवा हे चुकीचं आहे, कळलं का? इथं जर पर्यायच नसता ABC तर ठीक आहे की बाबा सीचा काही संबंध येत नाही, पण तुम्ही ऑप्शनमध्ये दिला आहे खाली ऑल ऑफ the above आणि तिथं तुम्ही म्हणताय की सी होत नाही, फक्त हे वरलं दोन होणार, तर हे चुकीचं आहे असं. त्यामुळे हा पण प्रश्न हॅशटॅग तर व्हायला पाहिजे, नाहीतर हे ऑल ऑफ the above तर आलं पाहिजे. पण मला तर वाटतं हे हॅशटॅगच व्हायला पाहिजे, का तर ज्यांनी ते बजेटचं म्हणजे किंवा PIBचं वाचलं जास्त परफेक्टली ते काय म्हणणार हां हे नाहीच आहे त्यात, त्यामुळे हे चुकीचं आहे. आणि ज्यांनी थोडा ब्रॉड, जी थोडं ब्रॉड पॅटर्न आहे किंवा थोडं ज्यांनी ब्रॉड इंटरप्रिटेशन घेतले तर ती काय म्हणणार हां हे होऊ शकते. त्यामुळे हे दोन इंटरप्रिटेशन याची वेगवेगळे आहेत. पण आता बघत आहे MPSC काय देते ह्याचं, ठीक आहे. तर हे काही क्वेश्चन आहे ते WRONG आहेत, ठीक आहे. हा मेन क्वेश्चन, हे क्वेश्चन करेक्ट नाही आहेत, म्हणजे क्वेश्चनमध्ये चुका आहेत यार. मग प्रत्येकजण दोन वेगवेगळे विद्यार्थी आहेत, त्यांचं प्रत्येकजण वेगळं इंटरप्रिट करणार ना, तो हा एक वेगळा इंटरप्रिट करणार, हा बीवाला वेगळं करणार, सीवाला वेगळं करणार, आणि त्यानुसार वेगवेगळे आन्सर येणार. त्यामुळे आता तुम्ही हे म्हणायचं नाही की हां बाबा आम्ही हे म्हटलं तर हे करेक्ट आहे किंवा ह्याचं बी करेक्ट आहे किंवा ह्याचं सी करेक्ट आहे, हे तिघांचं पण इक्वल कॉम्पिटिशन नाही आहे, अनफेअर आहे सगळं. का तर मेन म्हणजे प्रश्नच तुम्ही हा क्वेश्चनच चुकीचा दिला आहे, वेगवेगळे इंटरप्रिट होत त्याला, त्यामुळे प्रश्नच डिलीट झाला पाहिजे असे. आणि जास्त होत्या तर होऊ द्यात ना, आता काय अनफेअर कॉम्पिटिशन घेऊन तुम्ही काय म्हणजे करायला लागला आहे. त्यामुळे असं मला तर वाटतंय, ठीक आहे. आणि मी पहिल्यांदा दिलता अटेम्प्ट, ठीक आहे. बघा आता तुम्हाला काय वाटते किंवा कसं कसं वाटते, किंवा अजून काय तुम्हाला जर खाली काय वाटत असेल तर तुम्ही खाली कमेंट करू शकताय, ठीक आहे.